जय शिवराय मित्रांनो. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज शिवश्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. जगदंब. मित्रांनो, आज तुम्ही या ठिकाणी छावा हा मूवी बघायला आलेला आहात. बघू शकता, छावाचं पोस्टर आहे. तेवढी माझी लायकी नाहीये हा मूवी बघावा. का लायकी नाहीये? जी माझ्या राजांचा हाल झालाय आज, जी 40 दिवस त्यांनी यातना जी भोगल्या, जी त्यांचा हाल औरंगजेबाने त्यांना तडफडून तडफडून त्यांना मारण्यात आलं, तर ते हाल मला बघणार नाहीये. पण आज या ठिकाणी मी तुम्हाला एक स्वतःच्या माझ्या भावना मी तुम्हाला पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, जी बाहेरची आताची जी परिस्थिती आहे खूप गांभीर्य आहे. अहो, 3 वर्षाच्या 4 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार होतोय आणि आपले जे शिव मावळे आहेत ते हाताचे गडी घालून फक्त बसलेले आहेत. शिवजयंतीपुरतं तुमचा शिवमावळा जागा करू नका मित्रांनो. शिवजयंतीपुरतं तुमचा शिवमावळा जागा करू नका. तुम्हाला शिवजयंती जर साजरी करायची असेल तर त्यांचे गुण आचरणात आणा. एक एक जरी तुम्ही गुण आचरणात आणला तरी तुमच्या जीवनाचं सार्थक होणार आहे. फक्त श्री छत्रपती संभाजी महाराज असं फक्त म्हणू नका. श्री छत्रपती संभाजी महाराज की जय असं अजिबात म्हणू नका. या ठिकाणी हा मूवी बघितल्यानंतर स्वतःला आरशापुढे उभा करा आणि फक्त बोला की मी आज कसं वागतोय आणि आज ज्या बाहेरची परिस्थिती चालली आहे ती मी आज डोळ्याने बघितल्यानंतर ते आज मला कशी वाटते. स्वराज्य स्थापन करताना श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी, स्वराज्य स्थापन करताना श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच जाती धर्माचा विचार केला नाही. रयतेमध्ये ज्या टायमिंगला ते घेत होते तेव्हा त्याचा गुण लक्षात घेऊन श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या रयतेमध्ये त्याला सामील करायचे. आज आपली तर परिस्थिती वेगळी आहे. बाहेर लोक वागताना तो कुठल्या जातीचा आहे, माझ्या इथं झालं नाही दुसरीकडे झाले असं अजिबात म्हणू नका. कारण जी वेळ बाहेर झाली तेव्हा आपल्या इथं याला वेळ लागणार नाही. सगळ्यांनी लढायचं आहे. जे शिवबा मावळे जो आज माझा व्हिडिओ बघत आहे, सगळ्यांनी तुम्हाला लढायचं आहे. कारण नुसता मूवी बघून उपयोग होणार नाहीये. मूवी बघून अजिबात उपयोग होणार नाही. मूवी मध्ये तुम्हाला त्यांचे गुण आचरणात आणावे लागतील, तेव्हाच तो तुमच्या जीवनाचं सार्थक होणार आहे आणि या मूवीचं सार्थक होणार आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. राज, मला माफ करा, तुम्ही एवढ्या यातना भोगल्या की आम्ही ती बघू शकत नाही. आणि जी यातना दाखवल्या गेलेल्या आहेत अशा क्लिअर दाखवल्या गेलेल्या आहेत. प्रत्येकाने प्रत्येकाने हे लक्षात ठेवायचं आहे की आपल्या राजानं जे 40 दिवस, आपल्या राजानं जे 40 दिवस जे कष्ट यातना भोगलेले आहेत अजिबात पण विसरायचं नाही. जोपर्यंत तुम्ही जिवंत आहे, जोपर्यंत तुम्ही जिवंत आहे तोपर्यंत आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री छत्रपती संभाजी महाराज यांना तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, त्यांचे गुण आचरणात आणायचे आहे. जय शिवराय.